गौराईच्या हळदी कुंकवासाठी मोठ्या बहिणीप्रमाणे उषाताई म्हणून आहेत आणि त्यांचे साहेब जे आहेत ते माझ्या मते PSI पोस्टवरती आहेत आत्ता. खूप दिवस झालं त्यांनाही मी बोलवायचे आणि मलाही त्या काही कार्यक्रम असलं की हळदी कुंकवाला बोलवायच्या, परंतु आम्हाला योग येत नव्हता एकमेकीच्या घरी जाण्यासाठी. आणि त्यांचं जेव्हा कधी हे स्टेटस असायचं ना तेव्हा हे जे तुम्हाला समोर दिसतंय ना अँटिक असा पीस त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा बनवला आहे. अगदी घराच्या हॉलमध्ये तो इतका सुंदर आहे ना, त्याच्याकडून नजरच हटत नाही. तर गौराईचं सुद्धा त्यांनी इतकं छान डेकोरेशन केलं. हे गंगाळ म्हणजे अगदी दीड बादली पाणी बसेल एवढं तांब्याचं मोठं गंगाळ होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी बघा झूम करून मी दाखवते, इतकं सुंदर डेकोरेशन केलं. आणि त्यांच्या घराच्या आजूबाजूला जवळजवळ 80,हजाराची झाडं त्यांनी लावलेली आहेत. आणि त्या म्हणतात मला एकही मिनिट असं वाटत नाही की मला करमत नाही म्हणून, मी दिवसभर कुठल्या तरी झाडामध्ये काहीतरी टोकरत असते, उकरत असते. आणि त्यांनी छान अशी रांगोळी, गौराईंची सजावट, अगदी दोघंच असतात घरी, मुलगी त्यांची MD करते, तरी पण त्यांनी म्हणजे माणसाला ना आवड पाहिजे कोणत्याही गोष्टीची, मग सवड मात्र निघतेच आहे बघा. तर कसा वाटला हा तुम्हाला अँटिक म्हणजे असा आपल्या महाराजांची मूर्ती, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर एक नंबर छान अशी ह्यांची फॅमिली आहे आणि मस्त असे बघा सगळी झाड झाड. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने आणखीन दाखवते की किती पॉट आहेत त्यांच्याकडं. माझ्यासारखंच ह्या झाडप्रेमी मोठी बहीण आहेत असं म्हटलं तरी चालेल. <laughs> आता ह्यांनी किती पॉट गोळा केलेत ते दाखवते मी तुम्हाला. इतक्या प्रकारचे मातीचे पॉट आहेत ना त्यांच्याकडे की आता कुठला घेऊन जाय काय अशी इच्छा झाली माझी. <laughs> दाखवते बॅक कॅमेऱ्याने बघा तुम्ही. लय सुंदर सुंदर पॉट गोळा केलेत तुम्ही.
घेऊ दे, घेऊ दे, व्हिडिओ घेते.
<laughs>
मॅचिंग त्यांच्यासारखं.
बैलगाडी लय भारी आहे. बैलगाडी कुठून घेतली हो?
बैलगाडी ना कुठनं आणली, ह्याच्यावरनं आणली बघा, सुरवडवरनं आणली त्या पाहुण्याला त्यांच्या आमच्या आणली. तर मला आवडली होती एकदा जाताना इंदापूरला.
होय काय? पण एक नंबर आहे अहो, छान आहेत एकदम मस्त. मुखवटे पण छान आहेत तुमचे.
लय पैसे घालवतो आम्ही झाडाला, अहो, काय सांगायचं तुम्हाला.
तुम्ही माझ्यासारखंच काम करताय.
साडी
आता इथं तर बघा किती वेगवेगळ्या प्रकारचे पॉट आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे पॉट आहेत हे. आणि सगळे युनिक आहेत.
नारळाच्या करवंटीचं दाखवा, हे नारळ कवटीतलं दाखवा नारळाच्या.
किती झाड आहेत, काय काय केलंय बघा. आवड पाहिजे फक्त माणसाला कुठलीही गोष्ट करायची. ह्यांच्या आवडीला खरं माझ्यावर चढत या. <laughs> इतकं झाडावरचं प्रेम लगेच दिसून येतं. ज्यांना झाडाची आवड आहे ना त्यांचं प्रेम लगेच त्यांच्या दारात तर एक पाय ठेवला ना की लक्षात येतं. आता तुम्हाला इकडं दाखवते मी झाड. हे बघा कुंड्याच कुंड्या आहेत सगळ्या. वरती तुम्हाला कुंड्या बघायला मिळतील हँगिंगच्या. आणि इकडं पण पाठीमागं बघा सगळे हँगिंगच हँगिंग आहे.
खूप झाड आहे. इकडं जावं असं ह्या साईडला.
<laughs> किती छान छान लावलेत अहो तुम्ही, खिडक्या सुद्धा सोडल्या नाही ते रिकाम्या.
इकडे या आता असं.
मग काय मस्त आहे पण सगळं.
या इकडे.
आता निवांत एक दिवशी कटिंग न्यायला येते की.
जे डबल येते तुम्हाला मी अवश्य
सगळी अशी झाडच झाड आहे ती. जंगलात फिरायला गेलेल्याचा म्हणजे फील येतंय इथं फिरल्यावर.
अहो महाबळेश्वरला म्हणतात इकडे आल्या तर आमच्यात आले ना कोणतरी म्हणतात तुम्ही इच्यात आले की आम्हाला महाबळेश्वरला आल्यासारखं वाटतं.
झालंयच तसं तर महाबळेश्वर सारखं गार वाटायलंय नुसतं.
त्या नर्सरीत नसेल एवढं हात्यार आहेत आमच्याकडे सगळे, टोकरायची बिकरायची सगळं सगळं आणायचं, टोकरायचं आणायचं, खत आणायचं.
किती छान छान आहेत. मग काय आवड असली की सवड मिळतीन, सगळं होतं. हे कशात झाड आहे?
हे का हे हे शोचच आहे, पुण्यावरूनच आणले बघा.
हा होय काय, किती छान आहे ती पण. बॅक कॅमेरा हे पण किती छान आहे बघा. कडीपत्ताच असल्यासारखं वाटतंय पण हे नाहीये, शोचं झाड आहे ते. किती झाडं लावलेत तुम्ही, लयच लावलेत आहो. <laughs> बांधकाम खूप मोठं झालंय हो तुमचं. किती कुंड आहे. कलर ह्याला अगोदरच आहे का दिलाय तुम्ही?
आता दिलाय कलर, ह्या वर्षी दिलाय मी, सगळा घरी दिलाय कलर मॅडम.
होय गो, बघा वरती.
आमच्या दोघांना पण नाद आहे हो, त्यांना पण आवड आहे.
त्यामुळेच जुळतंय हो हे. दोघांना छंद असला का नाही मग बऱ्याच गोष्टी मिळून येतात.
आता आज त्यांनी सगळी
ही केवढ्या केवढ्या ड्रम आहेत बघा, त्यांनी झाडं लावलेत. पाठीमागं पण आहेत काय?
हो हे काय इकडे एवढे आहेत.
कुठली जागा सोडली नाही, वेस्टच जाऊ दिलं नाही. पुरेपूर जागेचा त्यांनी फायदा घेतलाय बघा. असं चाललं ना तर जवळजवळ ही त्यांची 2.5 गुंठे जागा आहे आणि एवढं मोठं घराभोवती बघा सगळी झाडच झाड आहे ती. मला ह्याची लांबी जवळजवळ असेल 60 फूट असेल लांबी.
हो 60 आहे, 60 आहे, 60.
60 फूट लांबीत ह्या बरोबर सगळ्या कुंड्याच कुंड्यात. मग तुम्हीच विचार करा की झाडं किती असतील ती. आणि आवडलं असेल ह्यांचं घर आणि महत्त्वाचं म्हणजे आतलं जे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी त्यांनी युनिक अशी गोष्ट केली तर त्याच्यासाठी एक लाईक तर झालाच पाहिजे. तर चला. <laughs> त्यानंतर स्नेहलताई म्हणून मोठ्या बहिणीप्रमाणेच एक मैत्रीण आहेत, त्यांच्या घरी हळदी कुंकवासाठी गेले आणि त्यांनी बघा इतकं सुंदर डेकोरेशन केलं होतं. परंतु सगळीकडे हळदी कुंकू घेण्याची फार माझ्या मागं गडबड होती. दारात रांगोळीसुद्धा छान काढली होती आणि ज्यांना ज्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडतं त्यांच्या त्यांच्याच व्हिडिओ मी घेतलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता त्यांचं पण गौराई गणपती बाप्पा किती सुंदर असं आहे. आणि हे जे पुढं जे डेकोरेशन केलं होतं ना फराळ ठेवण्यासाठी वगैरे, ते खूप सुंदर वाटलं मला. अगदी युनिक अशी आयडिया वाटली आणि जेवढं सिम्पल आणि सुटसुटीत करेल ना तेवढं बघायला आणि दिसायला सुद्धा छान वाटतंय. ह्या स्नेहलताई आहेत मोठ्या बहिणीसारख्या आणि ह्या त्यांच्या दोन गौराई आणि गणपती बाप्पा छान असा. आणि इकडं ह्या त्यांच्या गोड सासूबाई आणि हा मुलगा युट्यूबला स्टेटसला नाही.
अशी बरीचशी नाती आहेत, छान आहेत, मोजके आहेत, पण आपुलकीनं प्रेमाने रागावणारी पण आहेत आणि जीव लावणारी पण आहेत. अशी सगळी नाती आहेत ती.
अगदी बरोबर.
<laughs> बस तेवढंच पाहिजे आहे की नाही? <laughs> तर कशा वाटल्या ह्यांच्या गौराई नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बॅक कॅमेऱ्याने अजून एकदा व्यवस्थित दाखवते मी तुम्हाला.
तारीख किती आणखी ते लावा.
असं गुडघं दुखायला लागला.